अगदी चारी बाजूनं आता वाढत चाललेला आहे. कळंब रोड असेल, धारूर रोड असेल, बीड रोड असेल आणि अंबेजोगाई रोड, आपण बघू शकता या सगळ्या बाजूनं केज शहराचं विस्तारीकरण झालेलं आहे, वस्ती वाढलेली आहे. त्यामुळं बस सेवा जी आहे ती जेव्हा केज बस स्थानकातून लोक बाहेर पडतात तेव्हा शक्यतो अनेक ठिकाणाहून ज्या ज्या ठिकाणी लोक राहतात ते ठिकाण आणि बस स्थानक हे खूप दूरचं आहे. यासाठी काही ठिकाणी बस थांबे असणं आवश्यक होतं. आपण बघू शकतो या ठिकाणी कळंब रोडला छत्रपती शिवाजी महाराज चौकानंतर कळंब रोडवर या ठिकाणी जे शिवाजीनगर होतं आपलं अगोदरचं आणि पुढं काही अंतरावरच या ठिकाणी विठाईपुरम आहे. याच्यामध्ये हा स्पॉट हा विनंती थांबा, बस थांबा असेल. आजपासून बस या ठिकाणी थांबेल आणि ज्यांना जायचं आहे त्यांनासुद्धा बसण्यासाठी जे चढणारे प्रवासी आहेत गाडीमध्ये त्यांच्यासाठी सुद्धा या ठिकाणाहून बस थांबेल. अशा प्रकारे या ठिकाणी आपण बघू शकता मागं शिवाजीनगर आहे आणि या ठिकाणी जी काही वस्ती आहे या बाजूला
नाही नाही, रामकृष्ण
कामगार नगर आहे, त्याचबरोबर रामकृष्ण नगर आहे.
रामकृष्ण नगर.
या काही वस्त्या या बाजूला आहेत आणि या ठिकाणी आता आणि समोरच्या इकडच्या बाजूला आपण बघू शकता विठाईपुरम आहे. अशा प्रकारे जवळजवळ सर्वांनाच अनुकूल राहील अशा ठिकाणी हा बस थांबा या ठिकाणी घेतलेला आहे. आता थोड्याच वेळात या ठिकाणी जे काही मान्यवर उपस्थित आहेत यांच्या उपस्थितीमध्ये याचं उद्घाटन आज आपण करत आहोत. केज विकास संघर्ष समितीनं अनेक दिवसापासून ही मागणी केली होती की अधिकृत या ठिकाणी बस थांबे असावेत आणि महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळानं त्याला मान्यता देऊन आज या ठिकाणी आपले जे काही हे आहेत, बोर्ड आहेत, हे तयार करून दिलेले आहेत. आज याचं उद्घाटन होईल आणि आजपासून बस इथं थांबायला सुरुवात होणार आहे.
पॉइंट को
फोटो बी घ्या थोडे. भाई या ना साहेब, तुम्ही या ना इकडे. साहेब
कोण सर?
लावा, हात लावा. भाई लावा, हात लावा.
लावा ना भाई. काका नाही,
नाही, कापायची काम नाही.
फाडा बरं केलं, चला. फाडा, कागद फाडा. फाडा.
ओके.